मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट. तर पोलीस भरतीचं जे काही मित्रांनो वयोमर्यादा वाढ संदर्भात आहे, त्याच्यानंतर मित्रांनो ग्राउंड संदर्भात, तर तुमचं जे काही ग्राउंड आहे पोलीस भरतीचं तर ते दोन जून दोन हजार तेवीसपासून सुरू होणार आहे का मित्रांनो, याची एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर एक नवीन तारीख आणि नवीन डेट समोर आलेली आहे आणि तुमचं जे काही हॉल तिकीट आहे तर हॉल तिकीट बावीस ते सव्वीस मे दरम्यान येणार आहे आणि ग्राउंड दोन जूनपासून सुरू होणार आहे. या संदर्भात एक अपडेट आलेली आहे आणि न्यायालयाचा आदेश काय आहे, नवीन जी आर काय आहे, कशाशी संबंधित आहे, संपूर्ण अपडेट डिटेलमध्ये मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे ज्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि जो तयारी करतोय, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर जो काही मेन मुद्दा आहे तो police bharti ground सुरू होण्यासंदर्भात आहे आणि तो म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे की ग्राउंड कधीपासून सुरू होईल. या संदर्भात मित्रांनो एक याचिका म्हणजे मित्रांनो विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यामध्ये ज्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या कुठल्या कुठल्या आहे पहिले त्या लक्षात घ्या. अगोदर ही गोष्ट तुम्ही समजून घ्या, मग त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो की ग्राउंडला सुरुवात कधीपर्यंत होईल, न्यायालयाचा निर्णय काय होईल. तर मित्रांनो लक्षात घ्या, एस ई बी सी विद्यार्थी जे मित्रांनो त्यांना जे आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे त्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झालेला आहे फॉर्म भरण्यासाठी. आणि दुसरा म्हणजे वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात सुद्धा मित्रांनो हा प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना झालेला आहे आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनी काय केलेलं आहे, न्यायालयामध्ये याचिका म्हणजेच मित्रांनो केस टाकलेली आहे आणि त्या केसची जी काही मित्रांनो या ठिकाणी सुनावणी आहे, जो काही निकाल आहे तर तो अजून बाकी आहे. तर तुमचं जे काही ग्राउंड आहे तर एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे की ग्राउंडची डेट जाहीर झाली आणि मित्रांनो तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते बावीस ते सव्वीस मेच्या दरम्यान येणार आहे. जो काही अगोदर मित्रांनो मी तुम्हाला विषय बोललो की कोर्टामध्ये न्यायालयामध्ये केस दाखल करण्यात आलेली आहे, जोपर्यंत त्या केस बाबतीत निर्णय होत नाही मित्रांनो कुठलाही तोपर्यंत तुमचं ग्राउंड सुरू होऊ शकत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. आणि जर का निर्णय झाला तर लक्षात घ्या कोर्टामध्ये मित्रांनो केस टाकलेली लक्षात घ्या, याच्यामुळं काय होईल, तुमचं ग्राउंड कधी घ्यायचं हा निर्णय झालेला नाही आहे किंवा होऊ शकत नाही आहे. आणि जर निर्णय झाला मित्रांनो की ग्राउंड कधी घ्यायचं तर हे मित्रांनो लक्षात घ्या, या मित्रांनो कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून गृह विभाग हा निर्णय घेईल. काय बोललो मी, कोर्टाचा जो काही निर्णय मित्रांनो या विषयांबाबतीत की एस ई बी सी आरक्षण बाबतीत काय आहे, म्हणजे मित्रांनो ते प्रमाणपत्र टायमावर विद्यार्थ्यांना मिळालं नाही आणि त्याच्यामुळे त्यांना फॉर्म भरता आले नाही. दुसरं म्हणजे वयोमर्यादा, म्हणजे मित्रांनो या दोन गोष्टींच्या अधीन राहून न्यायालयाचा जो काही निर्णय त्याचा अधीन राहून मित्रांनो गृह विभाग पोलीस भरतीचं ग्राउंड घेणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या, जोपर्यंत निर्णय होत नाही मित्रांनो, केसबाबत मॅटर पूर्णपणे सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ग्राउंडला सुरुवात होऊ शकत नाही आहे. हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि मित्रांनो, चार तारखेनंतर मग संपूर्ण माहिती लक्षात येईल की मग तुमचं ग्राउंड जूनमध्ये ठेवायचं किंवा कधी ठेवायचं किंवा हॉल तिकीट कधी रिलीज करायचं, तर लक्षात घ्या. तर जी काही अफवा पसरवण्यात आलेली होती मित्रांनो की बावीस आणि सव्वीस मे दरम्यान मित्रांनो हॉल तिकीट प्रसिद्ध होईल आणि दोन जूनला ग्राउंड सुरू होईल आणि न्यायालयाचा निर्णय काय, नवीन जी आर काय मित्रांनो, याच्या संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. ही फक्त एक अफवा पसरवली जाते मित्रांनो विद्यार्थ्यांपर्यंत, त्याच्यामुळं काळजी करू नका. ऑथेंटिक अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. ग्राउंड संदर्भात कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. अपडेट आल्यावरच तुम्हाला ऑफिशियल अपडेट मी देणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे त्या बाबतीत. तर मित्रांनो तयारीवर जास्तीत जास्त फोकस ठेवा. जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला देणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये ग्राउंड संदर्भात अपडेट आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि नवीन जी आर किंवा मित्रांनो नवीन न्यायालयाचा निर्णय होऊन जाईल, काळजी करू नका. व्हिडिओ पसंत आला असेल लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.